सेवेत सादर करीत आहोत एक भव्य पौराणिक देखावा, राम लक्ष्मणाची नागपाशातून मुक्तता. राम लक्ष्मणाची नागपाशातून मुक्तता.
लंकेला पोहोचल्यानंतर प्रभू श्री रामचंद्रांची वानरसेना आणि लंकाधिपती रावणाची असुर सेना यांच्यात घनघोर युद्ध झाले. प्रभू श्री राम, लक्ष्मण, हनुमान, सुग्रीव, अंगद यांनी पराक्रमाची पराकाष्ठा करून अनेक वीर योद्ध्यांना यमसदनी धाडले. रामसेनेला विजय आपल्या आवाक्यात आलाय असे वाटू लागले. पण देवराज इंद्रावर विजय मिळवणारा अत्यंत शूर, पराक्रमी आणि युद्धकलेत निपुण मायावी योद्धा रावणाचा ज्येष्ठ पुत्र इंद्रजीत जिवंत असेपर्यंत ते शक्य नाही याची प्रभू रामचंद्रांना कल्पना होती. इंद्रजीताकडे तिन्ही देवांच्या अमोघ शक्ती होत्या. अनेक शूरवीरांच्या पराभवामुळे हतबल झालेल्या रावणाची ही दशा पाहून इंद्रजीत म्हणाला,
हे पिताश्री, मला युद्धभूमीवर जाण्याची आज्ञा द्या. मी त्या राम लक्ष्मणाची शिरे कापून तुमच्या चरणी अर्पण करतो.
रावण त्याला बोलला,
पुत्र इंद्रजीत विजयी भव.
इंद्रजीत सर्व सैन्यासह युद्धभूमीवर दाखल झाला. त्याने लक्ष्मणाला आव्हान दिले. दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. आपल्या मायावी युद्ध कौशल्याचा उपयोग करून इंद्रजीताने युद्धात वर्चस्व गाजवायला सुरुवात केली. लक्ष्मणाने देखील त्याला आपल्या परीने प्रत्युत्तर दिले. तेवढ्यात इंद्रजीताने अत्यंत घातक असे नागपाशास्त्र राम आणि लक्ष्मणांवर सोडले. दोघा बंधूंना सर्पांनी विळखा घातला आणि ते जमिनीवर मूर्छित होऊन कोसळले. इंद्रजीत विजयाच्या उन्मादात रामसेनेला डिवचवू लागला.
<laughs> हे जंगली मर्कटांनो, तुमच्या राम लक्ष्मणाला मी ठार मारले आहे. त्या वनवासींची शिरे कापून मी लंकेत घेऊन जाणार आहे.
असं म्हणत इंद्रजीत राम लक्ष्मणाच्या दिशेने जाऊ लागला. तेवढ्यात हनुमानाने एक उडी मारून त्याच्यावर जोरदार प्रहार केला. या प्रहाराने इंद्रजीत गोंधळला आणि तो लगेच लंकेला पळून गेला. मात्र इथे युद्धभूमीवर मूर्छित अवस्थेत पडलेल्या राम आणि लक्ष्मणांना पाहून सर्व वानर सेना, प्रभू रामचंद्रांचा परमभक्त हनुमान तसेच जांबुवंत व सुग्रीव या सर्वांना चिंता वाटू लागली. यावर काय उपाय शोधावा याची चर्चा सुरू असतानाच तिथे नारद मुनी प्रकटले.
नारायण नारायण.
हनुमानाने नारद मुनींना विचारले.
हे मुनिवर, धर्माचं रक्षण करणाऱ्या प्रभू रामचंद्रांवर हे काय संकट ओढावलं?
हे पवनपुत्रा, यावर एकच उपाय आहे, पण तो अत्यंत अवघड आहे.
हे मुनिराज, मी माझ्या प्रभूंचा जीव वाचवण्यासाठी माझे प्राण देखील पणाला लावायला तयार आहे.
हे परमवीर अंजनी सुता, हिमालयाच्या पर्वतरांगांमध्ये पक्षीराज गरुडाचे वास्तव्य आहे. तेव्हा त्वरित पक्षीराजांना पाचारण करा. परंतु उद्याचा सूर्योदय होण्यापूर्वी त्यांना इथे आणले पाहिजे, अन्यथा हे विष प्रभू राम आणि लक्ष्मण यांना घातक ठरेल. नारायण नारायण.
लगेच जय श्रीराम जय श्रीराम असा राम नामाचा जयघोष करीत हनुमानाने आकाश मार्गाने उत्तरेकडे प्रयाण केले आणि दोन प्रहराच्या आतच पक्षीराजांना घेऊन हनुमान युद्धभूमीवर दाखल झाला.
हे पक्षीराज, कृपया आमच्या प्रभूंना त्वरित या नागपाशातून मुक्त करा.
चिंता करू नका, मी काही क्षणातच माझ्या तीक्ष्ण चोचीने प्रभूंची मुक्तता करतो.
आणि काही क्षणातच पक्षीराजाने राम लक्ष्मणाची नागपाशातून सुटका केली आणि दोघे बंधू मूर्छित अवस्थेतून बाहेर पडले. सर्वत्र आनंदी आनंद झाला.
हे पक्षी राजा, तुम्ही आमचे प्राण वाचवल्याबद्दल मी तुमचा शतशः ऋणी आहे.
प्रभू, तुमची सेवा करण्याची संधी मला मिळाली. माझ्या जन्माचं सार्थक झालं. याचं सारे श्रेय परमवीर हनुमंतांना आहे. त्यांनीच मला त्यांच्या सामर्थ्याच्या बळावर युद्धभूमीवर आणलं.
हे हनुमंता, तुझ्याचमुळे आज मला व माझ्या बंधू राजाला हा क्षण बघता आला. तू माझा नुसता सखा नाहीस, तर बंधू आहेस.
प्रभू श्री रामचंद्र की जय, प्रभू श्री रामचंद्र की जय, सियावर रामचंद्र की जय. आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल सर्व.